मालेगाव हादरले, भर रस्त्यात केली हत्या, घटना सीसीटीव्हीत कैद. मालेगाव येथे दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12 वाजून 25 मिनिटांनी शहरात सातत्याने वर्दळ असलेल्या जुना आग्रा रोड मारुती सुझुकी शोरूमजवळ हॉटेल सिन्नर पॅलेसच्या समोर ही घटना घडली. नितीन अर्जुन निकम या वय 25, आयशानगर, मालेगाव शहरातील रहिवासी होता. सदर रस्त्यावर तीन लोक दबा धरून बसले होते. जुन्या भांडणाची कुरापत काढून लाकडी दांड्याने व धारदार हत्याराने, चाकूच्या साहाय्याने व दगडाने निर्घृणपणे ठार मारण्याचे कृत्य केले. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून नितीन हा महानगरपालिकेत स्वच्छता कर्मचारी होता. नितीनचा खून झाल्यामुळे मालेगाव येथील वातावरण अतिशय भीतीदायक झाले असून मालेगावात या आठवड्यात धारदार शस्त्र, गोळीबार, मारहाण आणि पुन्हा नितीनचा खून, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. आठवड्यातील घटना बघता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.